नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. Yashwantnagar येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या PD Patil पॅनेलने मोठं यश मिळवलंय. सर्व जागा जिंकत त्यांनी विरोधकांचा धुव्वा उडवलाय. मी सध्या माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थानी आलो आहे. या विजयानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आता आपण पाहतोय.
सह्याद्री सहकारी कारखान्याच्या काल झालेल्या निकालामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा आदरणीय PD Patil पॅनलला सर्व सभासद बंधू भगिनींनी, सर्व शेतकरी बांधव, सर्व हितचिंतक या सर्वांनी सहकार्य केलं. त्या सहकार्याबद्दल सर्वांचे अतिशय मनापासून आभार. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये दिवसरात्र कष्ट करणारे सर्व कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते यांचंही अतिशय मनापासून आभार. सह्याद्री कारखाना नव्या टप्प्यामध्ये जात असताना सर्वांचं सहकार्य भविष्यामध्ये अपेक्षित आहे आणि जो विश्वास आपण व्यक्त केलेला आहे त्या विश्वासाला पात्र राहून काम निश्चित केलं जाईल. सभासदांच्या जीवनामध्ये याहीपेक्षा अधिक बदल करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना त्या ठिकाणी अधिक चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्यामध्ये काम करू, असे एक आव्हान या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो.